कोरेगावात स्वीकृत नगरसेवकपदी ॲडव्होकेट अमोल भुतकर यांची एकमताने निवड, मान्यवरांनी केले अभिनंदन. कोरेगाव नगरपंचायतीच्या स्वीकृत नगरसेवकपदी शुक्रवारी दुपारी 1 वाजता कोरेगाव बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमोल भुतकर यांची एकमताने निवड करण्यात आली. ते आमदार महेश शिंदे यांचे निष्ठावंत समर्थक म्हणून ओळखले जातात. कोरेगावकर नागरिकांची सेवा करण्याची संधी मिळाली असून त्याचे सोने करणार असल्याचा शब्द यावेळी त्यांनी दिला. कोरेगाव नगरपंचायतीच्या छत्रपती शिवाजी महाराज सभागृहात स्वीकृत नगरसेवक पदाच्या निवडीची प्रक्रिया अध्यासी अधिकारी तथा प्रांताधिकारी प्रमोद कुदळे यांच्या अध्यक्षतेखाली झाली. मुदतीत केवळ ॲडव्होकेट अमोल भुतकर यांचा एकमेव अर्ज आल्याने त्यांची बिनविरोध निवड झाल्याचे कुदळे यांनी जाहीर केले. भाजपच्या राज्य कार्यकारिणी सदस्या डॉक्टर सौ प्रियाताई महेश शिंदे, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे, कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे, नगराध्यक्षा दीपाली महेश बर्गे, उपनगराध्यक्ष राहुल रघुनाथ बर्गे, माजी नगरसेवक महेश बर्गे, सचिन भैया बर्गे, माजी उपनगराध्यक्ष जयवंत पवार, सुनीलदादा बर्गे यांच्यासह विकास आघाडीच्या सर्व आजी माजी नगरसेवकांनी यावेळी ॲडव्होकेट भुतकर यांचे अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. कोरेगाव बार असोसिएशनचे ज्येष्ठ मार्गदर्शक ॲडव्होकेट चंद्रशेखर बर्गे, भैयासाहेब जगदाळे यांच्यासह सदस्यांनी ॲडव्होकेट भुतकर यांचा विशेष सत्कार करून शुभेच्छा दिल्या. नगरपंचायत इमारतीच्या प्रवेशद्वारात असलेल्या माजी सरपंच बुवासाहेब बाळासाहेब बर्गे यांच्या पुतळ्यास ॲडव्होकेट भुतकर यांनी अभिवादन केले. त्यानंतर त्यांनी शहरातील शिवतीर्थ हुतात्मा स्मारक, रोटरी उद्यान येथील छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरमधील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. ॲडव्होकेट भुतकर यांची जल्लोषात मिरवणूक काढण्यात आली. फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. ॲडव्होकेट भुतकर यांचे आमदार महेश शिंदे, भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष विक्रम पावसकर, जिल्हाध्यक्ष आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले, जिल्हा उपाध्यक्ष राहुल शिवमाने, तालुकाध्यक्ष निलेश यादव, माजी तालुकाध्यक्ष संतोष आबा जाधव यांच्यासह मान्यवरांनी अभिनंदन केले. नगरपंचायतीच्या हितासाठी पुढाकार घेणार. कोरेगाव विकास आघाडी आमदार महेशदादा शिंदे साहेब विचार मंच यांच्या वतीने आजी माजी नगरसेवकांनी स्वीकृत नगरसेवक ॲडव्होकेट अमोल भुतकर यांचा गौरव केला. त्याला उत्तर देत असताना त्यांनी स्वीकृत नगरसेवक पदाची जबाबदारी काय आहे त्याची माहिती आहे. कोरेगाव नगरपंचायतीच्या हितासाठी जे वाटेल ते करण्यास तयार आहे. माझे सहकारी पदाधिकारी यांना ज्या ज्यावेळी मदत लागेल तेथे सहकार्य करण्यास निश्चितच पुढे असेल, असा शब्द त्यांनी यावेळी दिला.
ऐका की, 2 मिनिटं आणि ताई दोन शब्द बोलू दे. सगळी बसू देत की पहिले.
ओके.
हो, नाही, ठीक आहे. अनिल शेट आले म्हणलं.
ओके.
यांनी केलेला सत्कार भरतजींनी केलेला आणि यांनी केलेला म्हणजे घरचा झाला.
श्रीकांत भाई.
बघा इकडे.
काय इकडे समोर.
एक मिनिट, एक मिनिट.
इकडे बघा नेते. ते काय तुम्ही नेते बघा सगळे.
काय नाव त्याचं? रामानुज.
गणित येतात नाही.
ए, इकडे इकडे समोर. ओके. ए बस करा. फोटो चला.
चला बाहेर चला.
मैदान हवेशीर चला.
नगरपंचायतीमध्ये स्वीकृत सदस्य निवडीचा कार्यक्रम झाला. या ठिकाणी कोरेगाव नगरीचे दमदार आमदार महेशदादा शिंदे यांच्या सुविध पत्नी प्रियाताई या ठिकाणी उपस्थित राहिला. त्याबद्दल कोरेगाव नगरपंचायतीच्या वतीने नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, कोरेगाव विकास आघाडी सर्व नगरसेवक यांच्या वतीनं नगरपंचायतीमध्ये त्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत. खरं तर आमदार साहेबांनी या ठिकाणी अमोल सरांची निवड होत असताना सर्व घटकांना बरोबर घेऊन, सर्व समाजातील लोक बरोबर घेऊन चालण्याचा या ठिकाणी त्यांचा प्रयत्न असतो किंवा आहे. खरं म्हणायचं झालं तर भुतकर कुटुंब हे कोरेगावात एक नावाजलेलं कुटुंब आहे आणि या नावाजलेल्या कुटुंबामध्ये अमोल भुतकर हे कोरेगाव संघटनेचे वकील संघटनेचे अध्यक्ष म्हणून या ठिकाणी ते काम करत असतात. सर्व समाजामध्ये, सर्व घटकामध्ये त्यांचा या ठिकाणी चांगला संपर्क, जनसंपर्क आहे आणि आमदारांनी त्यांना या इलेक्शनच्या आधी जो शब्द दिलेला तो शब्द प्रमाण मानून किंवा तो शब्द पाळून या ठिकाणी त्यांची कोरेगाव नगरपंचायतीमध्ये स्वीकृत सदस्य म्हणून या ठिकाणी निवड केली. ही निवड होत असताना स्वीकृत सदस्य निवड ही नसून तुमची या ठिकाणी स्वीकृत सदस्याची निवड ही एका घटकामध्ये किंवा एक तुम्ही समाजामध्ये जे काही चांगलं काम करता त्या दृष्टीने होत असते. तुम्ही आज समाजामध्ये किंवा शैक्षणिक संस्थेमध्ये किंवा या ठिकाणी तुम्ही एखादं जे चांगलं काम करत असता त्या तुमच्या कामाची चव जाऊन या ठिकाणी तुम्हाला ते स्वीकृतपद दिलेलं असतं. आज आमदार साहेब यांनी तुम्ही जे पहिल्यापासून या संघटनेत काम करत आहात, आमदार महेशदादा शिंदे विचार मंच असेल, RSS संघ असेल किंवा या ठिकाणी बूथ कमिटीचं काम असेल, आमदार महेशदादा शिंदे यांचे या ठिकाणी आमदारकीला सुद्धा तुम्ही प्रामाणिकपणे काम करून या ठिकाणी वार्डामध्ये आमदारांना जास्तीत जास्त मतदान देण्याचा या ठिकाणी तुम्ही प्रयत्न केला आणि त्याचं सार्थक म्हणून आणि त्याचं फलित म्हणून आमदारांनी या ठिकाणी तुमच्या शब्दातून उतराई होण्यासाठी या ठिकाणी तुम्हाला कोरेगाव सारख्या या मोठ्या शहराचं स्वीकृत सदस्य म्हणून या ठिकाणी येण्याचा बहुमान मिळाला. वकील साहेब, आम्हाला सुद्धा तुम्ही या ठिकाणी तुमचे जे काही कलागुण असतील, तुमचे अनुभव असतील त्याचा या नगरपंचायतीला 100% सहकार्य होईल आणि आगामी येणाऱ्या कोरेगावच्या निवडणुकीमध्ये तुमचा आणि तुमच्या अनुभवाचा कोरेगाव शहराला नक्की या ठिकाणी फायदा होईल असं या ठिकाणी मी ग्वाही देतो. आणि पुनश्च एकदा आपलं या ठिकाणी स्वीकृत सदस्य म्हणून निवड झाली त्याबद्दल कोरेगाव नगरपंचायती वतीने उपनगरसेवक, नगराध्यक्ष व या मुख्याधिकारी व सर्व ग्रामस्थ आणि आमदार महेशदादा शिंदे विचार मंच आणि सगळ्या नगरसेवक यांच्या वतीनं मी तुमचे या ठिकाणी आभार मानतो.
मला ते 2007 पासून वकिली करतो, जवळपास 17-18 वर्ष झालं वकिली करतो. प्रामाणिकपणे वकिली करायची त्यांची एक खासियत आहे, लोकसंपर्क मोठा आहे. त्यापेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, भुतकर हे कुटुंब कोरेगावमध्ये फार मोठं, फार मोठी भावकी आहे. पूर्वी तुम्हाला आठवत असेल नसेल, पण मला आठवतं चित्तरंजन भुतकर जे डॉक्टर होते त्यांच्या मंडळींना आम्ही एकदा निवडून आणलो 1 नंबर वॉर्डात. तर असं हे गावाशी निगडीत असणारी माणसं आहेत. त्याला विशेषतः त्यांना समाज कार्याची फार मोठी परंपरा आहे. घरामध्ये डॉक्टर आहेत, वकील आहेत, इंजिनियर आहेत, फॅमिली मोठी आहे, सुशिक्षित आहे. आणि आमच्या विशेष म्हणजे आमच्या बारचे ते अध्यक्ष आहेत. तर अर्थात वकिलांच्या एखाद्या संघटनेचा अध्यक्ष असणं फार मोठी महत्त्वाची गोष्ट आहे. त्याला तेवढी परिपक्वता लागते, तेवढी परिपक्वता योगायोग असतो. एक गोष्ट सातत्यानं मला वाटतं गेले 5-6 वर्ष तरी तुम्ही आमदार साहेबांच्याबरोबर काम करता.
सुरुवातीपासून.
नाही, मला माहिती, माझी माहिती म्हणतो. आम्ही 10 वर्षापासून बघतो याविषयी गोष्ट वेगळी. तर हा एक कोरेगावमध्ये आपण बदल घडवला, कोरेगावनं मोठा बदल केला आणि हा बदल घडवला म्हणून सुद्धा आज कोरेगावमध्ये इतकी कामं चालली सातत्यानं. पूर्वी सुद्धा आम्ही असे बदल घडवलेले. मला आठवतं ज्या वेळेला इथं विरोधी पार्टी नव्हती त्यावेळेला आम्ही शंकरा जगतापांना मदत केली. त्या काळात आम्ही ह्या ओढ्यावरचा पूल बांधून घेतला गावातल्या रस्त्याने. त्याच्यानंतर बरेचसे काळ काय फारशी कामं झाली नाही. मग आता मात्र महेशराव जेव्हापासून हे अध्यक्ष झाले, म्हणजे निवडून आले, तेव्हापासून आता काम आमदार आपलं काम करतात, गावाचा हितासाठी काम करतात, त्यांच्या मागं आपण सातत्यानं उभं राहायला पाहिजे. अनेक वेळा अनेक प्रबोधन हे येतात, प्रलोभन येतात, इकडं उलटं सुलटं सांगणारे लोक असतात, प्रत्येकाची इंटरेस्ट वेगळे असतात, पण आपण सातत्याने चिकाटीने मुख्य माणसाच्या मागं आपण उभं राहिलं पाहिजे. आमदारांची ही जी निवड आहे तुमची फार अभ्यासपूर्वक केलेली. आमदार डेफिनेटली इथं.
नगरसेवकपदी ॲडव्होकेट भुतकर वकील साहेबांची निवड झालेली आहे. ॲडव्होकेट साहेबांना खूप खूप शुभेच्छा आमदार महेशदादांकडून. आणि माझा आणि वकील साहेबांचा संपर्क हा पहिली नगरपंचायत जी होती कोरेगावची तेव्हापासूनचा आहे. आणि पूर्ण प्रवाह विरुद्ध असताना ज्या तडफेनी आणि तन्मयतेनी आणि ज्या धडाडीनं ते काम करत होते ते मी स्वतः अनुभवलेलं आहे. घर टू घर प्रचार वकील साहेबांनी, उमेदवार दुसरे होते त्यांच्यासाठी स्वतः उमेदवार असल्याप्रमाणे त्यांनी प्रचार केलेला आहे. दोन्ही निवडणुकांमध्ये बूथ लेवलचं काम, बूथ कमिटीचं काम, संघटनेचं काम अत्यंत ताकदीनं केलेलं आहे. आणि बार काउन्सिलचे ते अध्यक्ष आहेत, त्यांना अनुभव आहे आणि वकिलीचा व्यवसाय ते चांगल्या पद्धतीने करतात. तर नगर पंचायतचे सर्व नगरसेवक त्यांना त्यांच्या कायद्याचं जे ज्ञान आहे त्याचा निश्चितपणे फायदा होईल आणि त्यांना एक नगरसेवक म्हणून एक वेगळा अनुभव त्यांच्या गाठीशी राहील. सामाजिक बांधिलकी त्यांची कुटुंबाचीच आहे, त्यांची स्वतःची आहे, त्यांचं ते स्वभाव आहे समाजामध्ये उतरणं आणि पुढं होऊन काम करणं. तर आपल्याला या पदासाठी आणि आपल्या कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा. आमदार महेश दादांकडून आणि पूर्ण त्यांचा मित्रपरिवार आणि सर्व नगरसेवक, नगरसेविका आणि उपस्थित सर्व मान्यवर यांच्याकडून आपल्याला आपल्या कार्यासाठी शुभेच्छा.
आजच्या निवडीच्या कार्यक्रमासाठी ज्यावेळेला आपण आज जमलोय तर उल्लेख करणं हे क्रमप्राप्ती आहे. आमचे नेते आमदार महेशदादा शिंदे, प्रियाताई शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो. मार्गदर्शक आमचे भरतजी मुळे साहेब असतील. त्याचबरोबर कोरेगाव नगर विकास आघाडीचे अध्यक्ष राजाभाऊ बर्गे, नियोजन मंडळाचे सदस्य राहुलजी बर्गे साहेब, नगरपंचायतीचे विद्यमान अध्यक्ष दीपालीताई महेश बर्गे, उपाध्यक्ष राहुलजी बर्गे, त्याचबरोबर जिल्हा बँकेचे सदस्य खत्री साहेब, आपल्या नगरपंचायतीचे सर्व नगरसेवक आणि आत्ताच ज्यांनी माझी घोषणा केली ते प्रमोद कुदळे साहेब प्रांत अधिकारी, सगळ्यांच्या शुभेच्छांमुळं आणि पाठिंब्यामुळं आजचा हा जो काही स्वीकृत नगरसेवक पदाची जी निवड आहे त्याचा कार्यक्रम जो आहे तो आज झालेला आहे. मला खात्री आहे की महेशदादा शिंदेंनी जो विश्वास माझ्यावरती ठेवलेला आहे त्या विश्वासाच्या अनुषंगानं एक स्वीकृत नगरसेवक म्हणून माझी जी कायद्याने जबाबदारी आहे, एक तज्ज्ञ संचालक म्हणून जी माझी जबाबदारी आहे, सदस्य म्हणून जी जबाबदारी आहे, त्याप्रमाणे मी कोरेगाव नगरपंचायतीच्या कार्यामध्ये आणि लोकांच्या हिताकरता जे जे काही आवश्यक ठिकाणी माझं मत लागेल त्या त्या ठिकाणी मी संपूर्ण कार्यकारिणीला नेहमीच सहकार्याच्या भूमिकेत राहीन. त्यांची आमचे सगळे तसे नगरसेवक आणि अध्यक्ष तज्ज्ञ मताची गरज पडली, कोणत्याही कायदेशीर मताची गरज पडली तर मी निश्चितपणाने त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या ज्या काही अडचणी असतील त्या दूर करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करेन. आणि आपण सगळ्यांनी, सर्व नगरसेवकांनी माझी निवड करण्यामध्ये जे आज सहकार्य केलं त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचा आभारी आहे. आपल्या सगळ्यांच्या या ज्या काही आज सत्कार केला त्यातनं उतराई करण्याची संधी या कार्यातनं मला निश्चित मिळेल. आणि आज जी उर्मी आणि ऊर्जा मिळालेली आहे ती ऊर्जा मी निश्चितच नगरपंचायतीचं नाव मोठं होण्यासाठी आणि नगरपंचायतीच्या कार्यामध्ये मी म्हणणार नाही की मोठा वाटा, परंतु खारीचा वाटा तरी मी निश्चितपणाने त्यामध्ये घेईन आणि आपल्या सगळ्या नगरसेवकांना जितकी होईल तितकी अडचणीच्या प्रत्येक प्रसंगी साथ देईन, खंबीरपणे साथ देईन अशी मी ग्वाही देतो आणि माझं दोन शब्द संपवतो. आणि कार्यक्रमानंतर सगळ्यांनी इथंच थांबावं, आपल्याला भैरवनाथ मंदिरामध्ये जाऊन ग्रामदैवताचं जे आहे ते दर्शन घेऊन मग आपण पुढील जे काय आहे ती प्रक्रिया करणार आहोत. तर इथे हा कार्यक्रम जो आहे तो या ठिकाणी थांबतो आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाही, मीटिंग चालली. 10-10 मिनिट जाते इकडे. 10-15 मिनिटात या की. 10-15 मिनिटं नाही. फोन झाले बघ.
एक मिनिट.
एक मिनिट, सगळे येतात ना मॅडम?
चॅनल येणार आहे का तुमचं?
दोघांचा काढ रे आमच्या.
मग बातमी करायची.
काका.
दोघांचा घ्या.
अमोल इथं अर्ध.
बाकी एक मिनिट, येते की इथंच आहेत ना?
आहेत ना?
इथं ग्रामपंचायत.
ग्रामपंचायत.
हार कुणाकडे घ्या. अध्यक्ष या.
अरे थांब की म्हणा.
अरे गोळा बी करून याची सोय खावा काय हे नाही हे पाहिजे.
आलो.
सुंदर गावचे
कोणतरी भेटतेच की.
आणि जबरदस्त सेपरेट काढूया.
एकच मिनिट, हल नका. एक मिनिट.
कुणी केला यार?
तुमच्या
गाडी आणू देत का? हो. अरे ते आम्ही गाडी आणायला गेला.
काढ.
आणखी त्यांच्याकडनं मग सरपंच काय?
नमस्ते वकील साहेब.
नमस्ते. हो, काय लावते?
आता म्हणलं ती चालली तयारी, 2-2 दिवस थांबले. हो ना, ते प्रांत आले. हो, बरोबर आहे.
या की तुम्ही इकडे.
साहेबांच्या कृपेने आपण आहोत.
या पुढे पुढे. हो, या या इकडे या. बरोबर सागरी पुढं.
भैया या की भैया लाव.
हिला.
हो. दोन चार काड्या झाला एकदम.
बरी वाऱ्याने राहत नाही.
अहो, एंट्रीला आज तिथं घेतलं ते चाललं वरती.
हा, ते दिवा टिकत नाही.
नाही, तिथंच घ्या ना वरती आता.
बाकीच्यांना पण
हे दोन आहेत खरे बघ, त्यांना ओढ.
आजू ये की रे पुढं. तुला जावाय व्हायला लागल काय? जावाय व्हायला लागल.
लहान असल्यापासून बघतोय. तुम्ही मनाला मागं ठेवला.
वहिनी, एक मिनिट, वहिनी तुम्ही.
तुम्ही मनाला मागं ठेवला.
चौकटीत ये बाय.
हा हो.
तुम्ही मनाला मागं ठेवला. लाईट गेली.
हम्म.
गेली आत्ता होती की इतक्यात.
सोलर.
थोडी द्या
इकडे बघा सर.
सारखी जाय कर.
कल्याण चल पुढं.
ताडोबरा.
कल्याण घे. इकडे बघा सर.
इकडं बघ.
अगदी थोडी द्या.
कल्याण इकडं बघ.
अगदी थोडी.
ऐकते की आता आत येऊ दे. नंतर घे. इकडे बघा तुम्ही पण, इकडे बघा, इकडे बघा.
थोडी द्या.
इकडे बघा, अहो बघा इकडे.
ओके.